कुठल्याही संकटाचा आजपर्यंत मी सामना केलेला आहे. त्याप्रमाणेच मित्रांनो, मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना, बीड पोलिसांना सरेंडर होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. कारण सिस्टीमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे. तर मी लवकरच म्हणजे माझे दोन्ही मोबाईल आता चालू करणार आहे लगेचच 5-10 मिनिटानंतर. मला कॉल करू नका, मला त्रास होतो. मला मेसेज करा, मी प्रत्येकाचे मेसेज वाचतो आणि रिप्लाय देतो. तर मित्रांनो, कारण काय आता मी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि धनंजय मुंडे आणि ते काय म्हणतात ते वॉशिंग मशीनमधून आता ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत. तर ह्याच्यामध्ये बळी जाणार किंवा फक्त बळी जाणार तर माझाच जाणार आहे, मला माहिती आहे. माझ्या विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत आता. आता तर एक झाला आहे, अजून 2-4 होतील. तर मित्रांनो, त्यामुळं मी फेस करणार आहे आणि लवकरच बीड पोलिसांसमोर हजर होणार आहे. किंवा त्यांनी जरी मला पकडलं तरी काही हरकत नाही, कारण ते माझं डिपार्टमेंट आहे, मीठ खाल्लेलं आहे मी त्या डिपार्टमेंटचं. तर मित्रांनो, हजर होऊन मी ही लढाई माझी लढतच राहणार, त्यामध्ये काही वाद नाही. जे जे काही आरोप केलेत ते मी सिद्ध करूनच दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला एवढंच सांगायचं होतं. चला, गुड बाय मित्रांनो.